नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आता लवकरच होळी हा सण जवळ येत आहे. येत्या चोवीस मार्चला रविवारी होळी हा सण साजरा केला जाणार आहे. होळी हा सण कसा साजरा करायचा, कधी साजरा करायचा, याची पूजा पद्धत काय आहे, पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, या सर्व विषयाची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. माझे व्हिडिओ जर का तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मार्च महिन्यामध्ये चोवीस तारखेला होळी हा सण येत आहे. होळी हा सण आपण सर्वजण मोठ्या भक्तिभावाने आणि मोठ्या प्रमाणात साजरा करतो. होळी हा सण सत्याचा विजय, बघा वाईटावर सत्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. होळी का साजरी केली जाते याची देखील एक कथा आहे, परंतु आपण या व्हिडिओमध्ये फक्त होळीची पूजा विधी, होळी सण कधी साजरा करायचा या विषयीचीच फक्त माहिती बघणार आहोत. बघा, येत्या चोवीस मार्चला आपल्याला होळी हा सण साजरा करायचा आहे. आता जर का तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही होळी कशी साजरी करायची, तुम्ही घरात खाली बैठक रूममध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर होळी कशी करायची, सार्वजनिक होळी असेल तर तुम्ही तिथे होळी कशी साजरी करायची या विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चोवीस मार्च रोजी आपल्याला होळी ही प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी साजरी करायची असते. होळी सण हा साजरा करण्यासाठी बघा, यासाठी आपल्याला शेणाच्या गौऱ्या आणायच्या असतात. जर का तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर अंगणात हा होळीचा सण साजरा करणार असाल तर बघा, यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला शेणाच्या गौऱ्या आणायच्या आहे. आता ह्या गौऱ्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध होतात, प्रत्येक ठिकाणी हा सण साजरा केला जातो. जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी देखील तुम्हाला ह्या गौऱ्या मिळून जातील. तुम्हाला पाच गौऱ्या आणायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ऊसाची कांडी आणायची आहे आणि एरंडाच्या झाडाची फांदी देखील तुम्हाला आणायची आहे. त्यानंतर पूजेसाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण गुढीपाडवा सणाला ज्या गुढीची पूजा करतो, बघा जी एक गाठी भेटते, साखरीची गाठी भेटते, ती गाठी देखील आपण होळी या सणाला आणायची असते. त्याचबरोबर तुम्ही जो नैवेद्य घरात केलेला असेल तो नैवेद्य घ्यायचा आहे, नसेल तर तुम्हाला गूळ खोबरं किंवा साखर नैवेद्य म्हणून घ्यायचा आहे आणि एक सुकी खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. आता सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या अंगणातली जागा ही स्वच्छ करून घ्यायची आहे. जर का तुमच्या घराजवळ गोठा असेल तर तुम्हाला थोडंसं शेण आणून तुम्हाला ती जागा शेणाने सारवून घ्यायची आहे. बघा, पूर्वी पहिले जागा शेणाने सारवून घेत असे आणि त्यावर नंतर ती होळी ही पेटवली किंवा प्रज्वलित केली जात असे. गावाकडे शेण हे पटकन उपलब्ध होतं, जर का तुमच्या आजूबाजूला शेण मिळालं तर तुम्ही ते आवर्जून आणा. खाली अगोदर शेणाने तुम्ही जमीन सारवून घ्या आणि त्यावर तुम्हाला होळी ही मांडायची आहे. आता बघा, पूर्वीच्या काळी एक खड्डा केला जायचा. त्या खड्ड्यामध्ये खोबऱ्याची वाटी, हळदी कुंकू, अक्षदा, सुट्टे नाणे टाकले जायचे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक उसाची कांडी आणि एरंड्याची फांटी ही ठेवली जायची आणि तो खड्डा हा बंद केला जायचा आणि त्याच्या बाजूने या शेणाच्या गौऱ्या रचून ही होळी तयार केली जायची. बघा, या होळीसाठी तुम्हाला कागद, पेट्रोल, रॉकेल किंवा काठ्या अजिबात वापरायची गरज नाही. याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही झाडं तोडण्याची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त शेणाच्या गौऱ्या आणायच्या आहे, त्या आणून तुम्हाला त्या मांडायच्या आहे. तुम्ही फक्त तुमच्या स्वतःसाठी तुमच्या अंगणात होळी करणार असाल तर पाच गौऱ्या तुम्ही घेऊन या. त्या पाच गौऱ्या या पद्धतीने तुम्हाला रचायच्या आहे. ह्या गौऱ्या रचल्यानंतर तुम्हाला बघा होळीची अगोदर पूजा करून घ्यायची आहे. होळीच्या बाजूने तुम्हाला छान रांगोळी काढायची आहे, सडा घालायचा आहे. होळीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा. यानंतर होळीला नमस्कार करा आणि त्यानंतर होळी तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. होळी प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला होळीवर कापराच्या वड्या ठेवून घ्यायच्या आहे. तुम्हाला तुपाची धार सोडायची आहे. होळी पेटवण्यासाठी, प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला रॉकेल, पेट्रोल, कोणतीही वस्तू, अशा कोणत्याही वस्तू वापरण्याची गरज नाही. होळी आपल्याला धार्मिक पद्धतीने ही प्रज्वलित करायची आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी कापराच्या वड्या ठेवून घ्या, थोडीशी तुपाची धार टाका आणि एक कागद घेऊन त्या कागदाने किंवा मासी माचीसच्या काडीने तुम्हाला ह्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे. तर या पद्धतीने होळी आपल्याला पेटवायची आहे, प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजाही करायची आहे. पूजा करण्याच्या अगोदर तुम्ही संकल्प सोडू शकतात. यासाठी उजव्या हातात पाणी घ्या, त्यात हळदी कुंकू अक्षदा फूल असेल तर फूल टाका आणि आपल्या घरात जर का काही अडचणी असतील तर त्या अडचणी नष्ट होऊ दे, घरात कटकटी असतील तर कटकटी भांडणे नष्ट होऊ दे, घराची प्रगती होऊ दे, घरात भरभराट होऊ दे, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ दे, असं तुम्हाला सांगून तुम्हाला हे पाणी त्या तिथे सोडायचं आहे आणि तुम्हाला होळीची पूजा करायला घ्यायची आहे. होळीची होळीची पूजा करताना पुन्हा तुम्हाला होळीला हळदी कुंकू वा स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या. यानंतर आपल्याला फुलं, अक्षदा जेही काही आपण आणलेलं आहे ते आपल्याला तिथे वाहून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जर का तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक केला असेल तर तुम्ही तो नैवेद्य आणून तो होळीला दाखवायचा आहे. जर का स्वयंपाक झालेला नसेल तर तुम्ही गूळ, खोबरं किंवा खडीसाखर घेऊन त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. विड्याचं पान तुम्ही आणलेलं असेल तर जोड विड्याचं पान आणायचं आहे, त्यावर सुपारी सुपारी ठेवून हळदी कुंकू वाहून तुम्हाला ते होळीपाशी ठेवायचं आहे. यानंतर यानंतर बघा, तुम्ही ज्या पण काही वस्तू होळीला अर्पण करण्यासाठी आणल्या असेल त्या होळीला तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही नारळ आणला असेल तर हा नारळ देखील तुम्हाला होळीवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला ह्या होळीमध्ये दहन करायचा आहे, अर्पण करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला होळीची पूजा करायची आहे. त्यानंतर एक सो सुकी सुकी खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती तुम्हाला या पद्धतीने होळीमध्ये ठेवायची आहे. बघा, होळीमध्ये ही वाटी थोडीशी जाळून घ्यायची आहे आणि याचा प्रसाद तुम्हाला होळीला ठेवायचा आणि घरात तुम्हाला सर्व सर्वांना हा प्रसाद खायला द्यायचा आहे. तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती जे काही आणलं असेल, कापूर, तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर तुम्हाला तुम्ही एका तांब्यात जे पाणी आणलेलं आहे या पाण्याने आपल्याला होळीला पाच सात प्रदक्षिणा घालायची आहे आणि आपल्यावरचं संकट या होळीमध्ये नष्ट होऊ दे, घरातल्या सर्व वाईट गोष्टी, वाईट नजरबाधा या होळीमध्ये नष्ट होऊ दे अशी होलिकेला प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता जर का तुम्ही होळी सार्वजनिक होळीमध्ये करणार असाल, बघा तुम्ही तुमच्या अंगणात होळी करणार नसाल, तुम्हाला सार्वजनिक होळीची पूजा करायची असेल तर तुम्हाला फक्त जाताना तुम्ही जो नैवेद्य केलेला असेल तो नैवेद्य आणि तांब्याभर पाणी, त्याचप्रमाणे एका ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, रुपयाचं सुट्टं नाणं, पान सुपारी, त्याचप्रमाणे खोबऱ्याची वाटी, नारळ, तुम्हाला खडीसाखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा पूर्णावरणाचा केलेला नैवेद्य, ह्या सर्व वस्तू तिथे घेऊन जायच्या आहे आणि पेटवलेल्या किंवा प्रज्वलित असलेल्या होळीची तुम्हाला तिथे डायरेक्ट पूजा करायची आहे. त्यानंतर नेलेलं पाणी तुम्हाला होळीच्या भोवती सात वेळा किंवा पाच वेळा हे फिरवायचं आहे. बघा, या पद्धतीने तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी होळी ही करायची आहे. त्याचप्रमाणे जे फ्लॅटमध्ये राहत असतील त्यांनी त्यांच्या बाल्कनीत किंवा त्यांनी त्यांच्या घराच्या बाहेर फ्लॅटमध्ये वरती होळी करायची का, तर नाही, त्यांनी देखील ही घराच्या बाहेर खाली येऊन त्यांना होळी करायची आहे किंवा त्यांनी जिथे सार्वजनिक होळी पेटवली जाते किंवा प्रज्वलित केली जाते त्या ठिकाणी जाऊन होळीची पूजाही त्यांना करायची आहे. आता जर का तुम्ही तुमच्या घरापाशी छोटी होळी केली असेल तर तुम्हाला नारळ त्या होळीवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि जिथे मोठी सार्वजनिक होळी असेल त्या ठिकाणी हा नारळ तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.